येत्या दोन मार्चला बारामतीमध्ये नमो रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याशिवाय विविध उद्घाटनं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते घेण्यात आलेले आहेत. मात्र या कार्यक्रमाचं निमंत्रण जे आहे ते राज्यसभेचे खासदार पवार साहेबांना दिलेलं नाही. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत सुप्रिया ताई आहेत. ताई, काय सांगाल, तुम्हाला निमंत्रण मिळाले का पहिलं? आणि पवार साहेबांना मात्र निमंत्रण मिळालेलं नाही, त्यांचं निमंत्रण पत्रिकेत नाव देखील नाही.
नाही, अजून तरी म्हणजे मी जी पत्रिका पाहिली त्याच्यात पवार साहेबांचं नाव नाही आहे, पण वंदनाताईंचं नाव आहे. म्हणजे वंदनाताई राज्यसभेच्या खासदार, मला वाटतं त्या रिटायर झालेल्या आहेत, तरी त्यांचं नाव आहे. म्हणजे वंदनाताईंचं टेन्युअर संपलं आहे, कारण का तुम्ही बघितलं अशोक चव्हाण आज भारतीय जनता पक्षाचे त्याच कोट्यातून खासदार झाले ना. तर मग वंदनाताईंचं नाव आहे, त्या खासदार आता नाही आहेत असं मला वाटतं, त्या रिटायर झाल्या आहेत, पण आदरणीय पवार साहेबांचं नाव नाही आहे एक. दुसरं, आदरणीय पवार साहेबांनी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्रही लिहिलेलं आहे की आपण आमच्या बारामतीत येत आहे, आपल्या सगळ्यांच्या बारामतीत येत आहे, तर जरूर आमच्या घरी चहाला जेवणाला या, अतिथी देवो भव. आणि त्यातून ते विद्याप्रतिष्ठानला येत आहेत, जी संस्था आदरणीय पवारसाहेब न त्यानंतर गुजर कुटुंब, देशपांडे कुटुंब, शाह कुटुंब अशी अनेक मा बारामतीतली कुटुंब आहेत ज्यांनी एकत्र मिळून विद्याप्रतिष्ठानची स्थापना केली. तर त्या संस्थेमध्ये मुख्यमंत्री आणि डी सी एम वन आणि डी सी एम टू येत आहेत, तर त्या त्यांचं स्वागत आणि ते अतिथी आहेत, शेवटी आपले आपले पाहुणे आहेत, तर त्यांचं स्वागत करून जर संस्था बघायलाही त्यांना वेळ असेल तर आम्हाला जरूर आवडेल त्यांना संस्था दाखवायला. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही खूप मो महत्त्वाची मोठी लॅब आपण ऑक्सफर्ड आणि मायक्रोसॉफ्ट बरोबर तिथे करतोय, ती लॅबची माहिती असेल किंवा शिक्षणासाठी असेल, तिथे खूप नवीन इनोव्हेशन्स आपण करत राहतो, तर त्याच्यात काही त्यांना वेळ देणं शक्य असेल तर आपल्याला खूप बारामतीकरांना अभिमान होईल असं वाटेल, असं तिथे काम चालतं आणि त्याच्यामुळे त्या सगळ्यांना ते दाखवायलाही आम्हाला आवडेल.
तुम्ही म्हणताय पवार साहेबांनी पत्र लिहिलेलं आहे मुख्यमंत्र्यांना, पण मुख्य पण पवार साहेबांनी पत्र लिहिलेलं आहे, पण पवार साहेबांचं निमंत्रणच पवार साहेबांना नाही आहे.
मी नाही म्हणत आहे, म्हणजे त्यांच्या
कसं बघता, कुठेतरी राजकारण होतं आहे का? कारण गेल्या काही दिवसांपासून हे सगळं जे आहे ते सुरू झालेलं आहे.
हे दुर्दैव आहे. साधारण राज्यामध्ये प्रोटोकॉल हा पाळला जायचा. आपल्याला आठवत असेल, कालही मी ही गोष्ट बोलले की श्री आढळराव हे शिवसेनेचे खासदार होते तेव्हा आपली आमची आघाडी नव्हती आणि आदरणीय पवारसाहेब केंद्राचे मंत्री होते आणि श्री आढळरावांनी साहेबांना पत्र लिहिलं होतं का फोन केला होता मला नक्की आठवत नाही, की तुम्ही जिल्हा परिषदच्या कार्यक्रमाला चाललाय पण तिथे माझं नाव नाही आहे खासदार म्हणून, आणि साहेब त्या कार्यक्रमाला गेले नव्हते आणि साहेबांनी सगळ्यांना सांगितलं विरोधक असला तरी काय झालं, प्रोटोकॉल आणि त्यांचा मान सन्मान हा झालाच पाहिजे. हीच कैलासवासी यशवंतराव चव्हाणांची आम्हाला शिकवण आणि संस्कार आहेत.
नमो रोजगार मेळावा जो आहे तो केंद्र सरकारचा उपक्रम आहे. खरंच या रोजगार मेळाव्यातून रोजगार मिळतील का, तुम्हाला काय वाटतंय? आणि दुसरी गोष्ट की हे जे बाकीचे उपक्रम आहेत, पोलीस उपमुख्यालय असेल किंवा बस स्थानक असेल, याला राज्य सरकारनं देखील निधी दिलेला आहे. कुठेतरी राजकारण होत आहे का? कारण हा सगळा निधी जो आहे तो महाविकास आघाडीच्या काळात मंजूर झालेला आहे.
तर तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे, त्याच्यामुळे मला वेगळं काही बोलायची गरज नाही आहे. पण मला असं वाटतं की आज विविध विकास कामाच्या जे महाविकास आघाडीच्या काळात हा सगळा निधी आलेला होता याचा आनंद आहे. आमचं म्हणणं आहे काय, उद्घाटन कोणीही करा, आमच्या बारामतीत विकास होतोय याचा आम्हाला आनंद आहे.
बारामतीत जी काही जी काही विकास कामं झाली आहेत त्याचे सर्वांचं उद्घाटन जे आहे ते पवार साहेबांच्या हस्ते होतं. पहिल्यांदाच असं घडणार आहे की पवार साहेबांना वगळून हे कार्यक्रम होत आहेत.
आता तुम्हाला हा प्रश्न जे सरकारमध्ये आहेत त्या सरकारला विचारावा लागेल.
ताई, ज्या का ग्राउंडवर हा कार्यक्रम होणार आहे त्या संस्थेचे अध्यक्ष पवार साहेब आहेत, तुम्ही देखील तिथे विश्वस्त म्हणून काम बघता, फाउंडर अध्यक्ष आहेत.
नुसते नुसते अध्यक्ष नाही आहेत, ते फाउंडर होते.
कसं बघता? कारण ज्या संस्थेत साहेब अध्यक्ष आहेत, फाउंडर अध्यक्ष आहेत, त्या तिथं होणाऱ्या कार्यक्रमाला देखील या सरकारनं बोलवलेलं नाही.
माझ्या या अदृश्य शक्तीकडून फारशा काही अपेक्षा नाही आहेत, कारण का पवार साहेबांनी स्थापन केलेला पक्ष, चिन्ह ते पण अदृश्य शक्ती घेऊन गेली, त्याच्यामुळे हे तर फक्त उद्घाटन आहे आणि त्यांना बोलवलं नाही. त्याच्यामुळे ज्येष्ठांचा मान सन्मान करणं ही अदृश्य शक्ती जी आहे दिल्लीची, त्याच्यामुळे अदृश्य शक्तीला आदरणीय पवार साहेबांच्या विरोधात बोलणं किंवा महाराष्ट्राचा द्वेष करणं याच्यातच कुठलाही नेता मोठा हा देशात होतो ते त्यांना आवडत नसावं कदाचित.
निश्चितपणे अदृश्य शक्तीच्या माध्यमातून ही सगळी प्रक्रिया राबवली जाते. पवार साहेबांना देखील या कार्यक्रमांपासून दूर ठेवलं जात आहे असं मत सुप्रिया यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन अमोल स्वामी, वसंत पोरे, Mumbai Tak, बारामती.